नमस्कार, मी अशोक मुरुमकर. सीना नदीला आठवड्यात दुसऱ्यांदा महापूर आलेला आहे. पहिल्यांदा जे पाणी आलेलं होतं त्यापेक्षाही मोठं पाणी यावेळेस आलेलं आहे. काल सकाळी 11 वाजल्यापासून नदीत पाणी वाढत होतं. नगर जिल्ह्यात जो पाऊस झाला त्याचा हा परिणाम आहे. काल रात्रभरही पाऊस झाला, त्यानंतरही आलेलं पाणी आहे. सध्या बिटरगाव श्री येथील अंगणवाडी जर पाहिली तर पाण्यात गेलेली आहे. शाळेच्या ग्राउंडमध्ये पाणी आलेलं आहे आणि <clears throat> गावचं जी मारुतीचं मंदिर आहे त्याला देखील पाणी लागलेलं आपण पाहतो आहोत. त्या गावात म्हणजे पहिल्यांदा असं एवढं पाणी आलेलं आहे. आपण पाहतोय सध्याचं चित्र. म्हणजे पलीकडं जर पाहिलं तर जी नदीचं खरं जी पात्र आहे त्या पात्रापासून साधारणतः 600 फुटापर्यंत पाणी आलेलं आहे. आणि ही पाणी पाहण्यासाठी गावातील मंडळी देखील नदीच्या कडेला आलेली आहे. जी पहिली जुनी शाळा होती त्या शाळेला पाणी लागल्याचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. ही पूर्ण शाळेचं कंपाऊंड पाण्यात आहे. पहाटे 3 वाजता जेव्हा ही पाणी वाढत असल्याचं लक्षात आलं तेव्हा अंगणवाडीतील आणि ग्रामपंचायतचं काही दप्तर बाहेर काढण्यात आलं. आज म्हणजे आज देखील पाणी वाढण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. हे पाणी किती वाढेल याचा अंदाज अजून बी नाही. खूप मोठ्या प्रमाणात आलेलं हे पाणी आहे. पहिल्यांदाच एवढं मोठं हे पाणी आहे. नागरिकांनी सतर्क राहावं यासाठी तहसीलदार शिल्पा ठोकडे यांनी रात्री 12:30 वाजताच्या सुमारास भेट दिलेली होती. त्यानंतर साधारण 10 कुटुंबांना येथून स्थलांतर करण्यात आलं होतं. सरकारी दवाखाना येथे आपत्ती व्यवस्थापन समिती देखील तैनात करण्यात आलेली होती. प्रचंड मोठ्या प्रमाणात असं आलेलं हे पाणी आहे, आपण पाहतोय.